रामराम शेतकरी मित्रांनो, पाहुयात पिंपळगाव बसवंतसह नाशिक जिल्ह्यातील आत्तापर्यंत उपलब्ध झालेल्या बाजार समितीचे तसेच चाळीसगाव, लासूर स्टेशन, इंदोर मंडी व दिल्ली येथील आझादपूर मंडी येथील आजचे म्हणजे दिनांक एकोणीस जून दोन हजार चोवीसचे कांदा बाजार भाव. चला तर मित्रांनो, जाणून घेऊयात कोणत्या मार्केटमध्ये आज कांदा भावाची आवकेची परिस्थिती नेमकी कशी होती. तर मित्रांनो, आज नाशिक जिल्ह्यामध्ये कांद्याच्या भावामध्ये सुधारणा दिसून आली. तर पाहूयात कोणत्या मार्केटमध्ये आज कांद्याचे काय बाजार निघाले. सुरुवात करूयात पिंपळगाव बसवंत येथून. पिंपळगाव बसवंत येथे सातशे अठ्ठावन्न वाहनांची आवक आज झाली होती. सरासरी कांद्याचे बाजारभाव तीन हजार पन्नास रुपये क्विंटलपर्यंत निघाले. तर टॉप क्वालिटीचे एक लॉट तीन हजार चारशे बारा रुपये क्विंटलपर्यंत विकला. गोल्टी सरासरी दोन हजार एकशे पन्नास रुपये क्विंटलपर्यंत विकली. जास्तीत जास्त दोन हजार पाचशे साठ रुपये क्विंटलपर्यंत गोल्टी आज पिंपळगाव बसवंत येथे विकली आहे. तर सायखेडा येथे दोनशे त्र्याण्णव वाहनांची आवक झाली होती. सरासरी कांद्याचे भाव दोन हजार नऊशे पन्नास रुपये क्विंटलपर्यंत निघाले. तर टॉप क्वालिटीचा एक लॉट तीन हजार एकशे अकरा रुपये क्विंटलपर्यंत विकला. गोल्टी सरासरी दोन हजार तीनशे पन्नास रुपये क्विंटलपर्यंत विकली. तर टॉप क्वालिटीचा एक लॉट दोन हजार सहाशे पन्नास रुपये क्विंटलपर्यंत विकला. खात सरासरी एक हजार नऊशे पंचवीस रुपये क्विंटलपर्यंत विकली. जास्तीत जास्त दोन हजार एक्कावन्न रुपये क्विंटलपर्यंत विकली. तर येवला येथे सरासरी कांदा दोन हजार सातशे रुपये क्विंटलपर्यंत विकला. तर टॉप क्वालिटीचा एक लॉट तीन हजार पंच्याहत्तर रुपये क्विंटलपर्यंत विकला. आंदरसोले ते सरासरी कांदा दोन हजार सातशे रुपये क्विंटलपर्यंत विकला. तर टॉप क्वालिटीचा एक लॉट दोन हजार नऊशे रुपये क्विंटलपर्यंत विकला. नाशिक येथे सरासरी कांदा दोन हजार सातशे रुपये क्विंटलपर्यंत विकला. तर टॉप क्वालिटीचा एक लॉट तीन हजार तीनशे एक्कावन्न रुपये क्विंटलपर्यंत विकला. मुंगसे येथे सरासरी कांदा दोन हजार सातशे पन्नास रुपये क्विंटलपर्यंत विकला. तर टॉप क्वालिटीचा एक लॉट तीन हजार पासष्ट रुपये क्विंटलपर्यंत विकला. सटाणा येथे सरासरी कांदा दोन हजार आठशे पंच्याण्णव रुपये क्विंटलपर्यंत विकला. तर टॉप क्वालिटीचा एक लॉट तीन हजार नव्वद रुपये क्विंटलपर्यंत विकला. देवळा येथे सरासरी कांदा दोन हजार आठशे पन्नास रुपये क्विंटलपर्यंत विकला. तर टॉप क्वालिटीचा एक लॉट तीन हजार तीस रुपये क्विंटलपर्यंत विकला. तर लासलगाव येथे सरासरी कांदा तीन हजार रुपये क्विंटलपर्यंत आज विकला. तर टॉप क्वालिटीचा एक लॉट तीन हजार एकशे एकाहत्तर रुपये क्विंटलपर्यंत विकला. लासलगाव येथे आठशे बत्तीस वाहनांची आवक आली होती. विंचोर येथे आज एक हजार एकशे बावीस वाहनांची आवक आली होती. सरासरी कांद्याचे भाव तीन हजार रुपये क्विंटलपर्यंत निघाले. तर टॉप क्वालिटीचे एक लॉट तीन हजार दोनशे बावन्न रुपये क्विंटलपर्यंत विकला. निफाड येथे दोनशे एकाहत्तर वाहनांची आवक आली होती. सरासरी कांद्याचे भाव तीन हजार रुपये क्विंटलपर्यंत निघाले. तर टॉप क्वालिटीचा एक लॉट तीन हजार तीनशे रुपये क्विंटलपर्यंत विकला. गोल्टी सरासरी दोन हजार तीनशे रुपये क्विंटलपर्यंत विकली. जास्तीत जास्त दोन हजार सहाशे रुपये क्विंटलपर्यंत विकली. खात चोपडा सरासरी दोन हजार एकशे पन्नास रुपये क्विंटलपर्यंत विकला. जास्तीत जास्त दोन हजार पाचशे रुपये क्विंटलपर्यंत विकला. चांदवड येथे सरासरी कांदा दोन हजार आठशे सत्तर रुपये क्विंटलपर्यंत विकला. तर टॉप क्वालिटीचा एक लॉट तीन हजार पाचशे पंच्याहत्तर रुपये क्विंटलपर्यंत विकला. गोल्टी सरासरी दोन हजार तीनशे रुपये क्विंटलपर्यंत विकली. जास्तीत जास्त दोन हजार आठशे रुपये क्विंटलपर्यंत विकली. नांदगाव येथे सरासरी कांदा दोन हजार आठशे पन्नास रुपये क्विंटलपर्यंत विकला. तर टॉप क्वालिटीचा एक लॉट तीन हजार एकसष्ट रुपये क्विंटलपर्यंत विकला. बोलटाण येथे सरासरी कांदा दोन हजार सहाशे पन्नास रुपये क्विंटलपर्यंत विकला. तर टॉप क्वालिटीचा एक लॉट दोन हजार आठशे पंचावन्न रुपये क्विंटलपर्यंत विकला. आबोना येथे एक नंबर प्रतीचे कांदे तीन हजार तीनशे पन्नास ते तीन हजार पाचशे चाळीस रुपये क्विंटलपर्यंत विकले. नंबर दोन प्रतीचे कांदे तीन हजार दोनशे ते तीन हजार तीनशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. नंबर तीन प्रतीचे कांदे तीन हजार ते तीन हजार एकशे पन्नास रुपये क्विंटलपर्यंत विकले. गोल्टी गोल्टा दोन हजार ते तीन हजार एकशे तीस रुपये क्विंटलपर्यंत विकला. खाद गोल्टी खाद एक हजार रुपयापासून दोन हजार सहाशे पंचावन्न रुपये क्विंटलपर्यंत विकली. मनमाड येथे सरासरी कांदा दोन हजार आठशे रुपये क्विंटलपर्यंत विकला, तर टॉप क्वालिटीचा एक लॉट तीन हजार सदुसष्ट रुपये क्विंटलपर्यंत विकला. तर उमराणा येथे सरासरी कांदा दोन हजार आठशे रुपये क्विंटलपर्यंत विकला, तर टॉप क्वालिटीचा एक लॉट तीन हजार एक्कावन्न रुपये क्विंटलपर्यंत उमराणा येथे आज कांदा विकला आहे. तर चाळीसगाव येथे सरासरी कांदा दोन हजार चारशे पन्नास रुपये क्विंटलपर्यंत विकला, तर टॉप क्वालिटीचा एक लॉट दोन हजार सहाशे एकाहत्तर रुपये क्विंटलपर्यंत विकला. गोल्टी सरासरी एक हजार आठशे रुपये क्विंटलपर्यंत विकली, जास्तीत जास्त एक हजार नऊशे रुपये क्विंटलपर्यंत विकली. तर लासूर स्टेशन येथे आज सकाळ सत्रामध्ये चारशे साठ वाहनांची आवक आली होती. दुपार सत्रामध्ये दोनशे सत्तावन्न वाहनांची आवक आली होती. असे एकूण सातशे सतरा वाहनांची आवक आज लासूर स्टेशन येथे आली होती. सरासरी कांद्याचे भाव दोन हजार सहाशे दहा रुपये क्विंटलपर्यंत निघाले, तर टॉप क्वालिटीचे एक लॉट दोन हजार नऊशे रुपये क्विंटलपर्यंत विकला. तर इंदोर मंडी येथे आज ॲव्हरेज मोठे साईज कांदे दोन हजार रुपयापासून दोन हजार चारशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. सुपर क्वालिटी कांदे दोन हजार चारशे ते दोन हजार सहाशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. ॲस्ट्रा सुपर क्वालिटीचे कांदे दोन हजार सहाशे ते दोन हजार आठशे रुपये क्विंटलपर्यंत विकले, तर एक दोन लॉट दोन हजार आठशे ते दोन हजार नऊशे रुपये क्विंटलपर्यंत आज इंदोर मंडी येथे कांदा विकला आहे. तर दिल्ली येथील आझादपूर मंडी येथे आज सत्याऐंशी गाड्या कांदा विक्रीसाठी आला होता. कांद्याचे काही लॉट तीन हजार दोनशे ते तीन हजार पाचशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. त्या खालोखाल मोठे साईज कांदे दोन हजार आठशे ते तीन हजार शंभर रुपये क्विंटलपर्यंत विकले. गुड क्वालिटी माल दोन हजार पाचशे ते दोन हजार सातशे रुपये क्विंटलपर्यंत विकला. जनरल क्वालिटी कांदा दोन हजार दोनशे ते दोन हजार चारशे रुपये क्विंटलपर्यंत आज दिल्ली येथील आझादपूर मंडी येथे कांदे विकले आहेत. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.